नागपुरातील पारडी शिवारामध्ये मागील 2 तासांपासून बिबट्यानं धुमाकूळ घातला होता... काही लोकांवर या बिबट्यानं हल्ला देखील केला होता... त्यामुळे या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाची चांगलीच धावपळ झाली... बिबट्याला जेरबंद करताना बघ्यांची गर्दी जमल्यानं वनविभागाला देखील अडचणींचा सामना करत बिबट्याला रेस्क्यू करावा लागला... हा रेस्क्यू करतानाचा संपूर्ण थरार साम टीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाला...
एकच डाट मारलेला आहे, रेस्क्यू झालेला आहे, व्यवस्थित रेस्क्यू झालेला आहे. रिव्हर्सल देऊन राहिलो आहे त्याला आता.
किती वयाचा हा बिबट होता आणि
आता लगेच सांगता येणार नाही, त्याचा इन्व्हेस्टिगेशन झाल्याशिवाय आपल्याला आता लगेच काहीच सांगता येणार नाही. भरपूर चॅलेंजिंग होतं, कारण दाट वस्ती आहे आणि लोकांची गर्दी जी ॲक्च्युली व्हायला नाही पाहिजे. व्यवस्थित रेस्क्यू झालेला आहे. तो त्याचा स्वभाव असतो, त्याला काही कुठलंही काही अनपेक्षित गोष्ट घडली तर तो जागा सोडतोच. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे सगळं.
तर आपण पाहिलं नागपुरातील बिबट्याचं थरारक रेस्क्यू ऑपरेशन. 1.5 ते 2 तासाच्या अथक प्रयत्नांनंतर वनविभागाला या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं. दरम्यान बिबट्यानं दोघांवर हल्ला देखील केला होता. 2 दिवसांपूर्वीच पारडी शिवारात बिबट्या आढळला होता आणि त्याच बिबट्यानं आज 2 पेक्षा जास्त नागरिकांवर हल्ला केल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलं. ही संपूर्ण दृश्य आहेत नागपूरच्या पारडी शिवारात. पारडी भागातली ही सगळी दृश्य आहेत. वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली होती आणि त्याचवेळी पोलिसांचं एक पथक देखील याच ठिकाणी होतं. बघ्यांनी देखील एकच गर्दी केली होती. खरं तर नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. बिबट्यानं चांगलाच धुमाकूळ घातला. वनविभागाच्या अथक प्रयत्नांनंतर या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. ही सगळी दृश्य आहेत नागपूरच्या पारडी परिसरात. वनविभागाकडून बिबट्याचं सुरक्षित रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. 1.5 ते 2 तासांनंतर बिबट्याला बेशुद्ध करण्यात आलं आणि त्यानंतर त्याला जाळीच्या माध्यमातून ताब्यात घेतलं. 1.5 ते 2 तासांचा हा थरार बघ्यांनी देखील पाहिलेला आहे. वनविभागाकडून बिबट्याला सुरक्षित रेस्क्यू करण्यात आला. मोठी बातमी आपण पाहतोय नागपुरातून. नागपुरातली ही संपूर्ण घटना आहे. बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. पारडी शिवारात बिबट्याचं थरारक रेस्क्यू ऑपरेशन पार पडलं.
डॉट बसलाय, तो चाललाय, चालला, डॉट बसलाय.
गेल्या 2 दिवसांपूर्वीच हा बिबट्या नागपूरच्या पारडी शिवारात आढळला होता... त्यानंतर तो काही दिसला नाही... मात्र आज पहाटेच त्याने पुन्हा या परिसरात दोन पेक्षा अधिक नागरिकांवर हल्ला केल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलंय... त्यानंतर लगेचच वन विभागाकडून घटनास्थळी धाव घेत रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात.